हा.
इथं कार्तिक स्वामींची एक मजार आहे. म्हणजे मजार असं म्हणायचं की त्याला आता
मजा. हम्म.
ते आता ते ताब्यात घेतले त्यांनी.
मुस्लिमांच्या काळात लगो लगोडबंद नावाचं नाव दिले, लगोडबंद बाबा.
हा. हम्म.
लगोडबंद याचा अर्थ काय? लंगोटाबंद.
हा.
लंगोटाबंद म्हणजे कुणाला म्हणू शकतो? बाबा हा शब्द मुळात मुसलमानांच्यात आहे का? त्यांच्या डिक्शनरीत आहे का?
हा.
आता साधोबाचा दर्गा, साधू हा मुस्लिमांचा शब्द आहे का?
हम्म.
नाही.
नाही.
नाही, बरोबर.
म्हणजे साधू हा आपल्या याच्यातला शब्द आहे.
आपल्या हो.
तिथं आज जर आता हे बघितलं तर लगोडबंद म्हणजे काय? लंगोटाबंद.
हम्म.
लंगोटाबंद म्हणजे काय की बाबा संन्यस्त व्यक्ती.
हा.
हं.
संन्यस्त व्यक्ती एक हनुमान आणि दुसरं कार्तिक स्वामी.
बरोबर. हम्म.
होय.
तर हे कार्तिक स्वामींचं पूर्वीचं मंदिर असू शकते. त्याचं कारण असं आहे की महिलांनी तिथं जायला परवानगी नाही.
हा.
महिला गेला मग महिलांना परवानगी का नाही? तर त्यावेळेस कार्तिक स्वामींनी काय सांगितलेलं आहे की बाबा माझ्यासमोर जर महिला आली तर ते हे होणार, विधवा होणार. असं का सांगितलंय की बाबा त्यांना लग्न करायचं नव्हतं, बरोबर आहे.
हा.
मग ज्यावेळेस शंकर पार्वती त्यांना भेटण्यासाठी कोल्हापूरमध्ये आले, ते कार्तिक स्वामींचं मंदिर आहे बघा तिथं महालक्ष्मी मंदिराच्या बाहेर.
हो, आहे ना, आहे.
तर ते फक्त कार्तिक स्वामींचं मंदिर कधी उघडलं जाते? तर कार्तिकी पौर्णिमेला उघडलं जाते. त्यावेळेस महिला तिथं दर्शन घेऊ
हं.
शकतात.
शकतात. याचा अर्थ त्यावेळेस शंकर पार्वतींना दर्शन कार्तिकी पौर्णिमे दिवशी दिलेलं आहे, म्हणून इतर महिलांना पण कार्तिकी पौर्णिमे दिवशीच फक्त मंदिर ते उघडं असते.
दिलेलं आहे. हम्म.
याचं ठिकाण तिकडं आहे, म्हणजे ते दर्शन देण्यासाठी ठिकाण तिथं हे केले, पण ते ध्यानस्थ राहण्यासाठी इथं आहे.
हा. बरोबर. ठीक आहे. हा. ठीक आहे.
त्यांच्या वास्तव्यानं हा गड पावन आहे म्हणून पावनगड आहे.
म्हणून पावनगड दिलं.
कळालं?
हा.
आणि ते.
म्हणजे पन्हाळगड हा युनेस्कोच्या संघट ह्याच्यामध्ये घेतलेला आहे, आता जागतिक वारसा स्थळ म्हणून झालेला आहे, जागतिक वारसा स्थळ म्हणून जाहीर झालेला आहे.
होय. बायोडायव्हर्सिटी पार्कमध्ये. हम्म.